श्री गणेशाय नमः. आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर धाके, जाऊ पुढे भिके, कुत्री घर राखती. नांदणूक ऐसे सांगा, नाही तरी वाया भागा, थोरपण अंगा तरी ऐसे आणावे. अक्षयी साचार केले सायासांनी घर, एरंडासी हार दुजा भार न साहती. धनकन घरोघरी पोट भरे भिकेवरी, जतन ती करी कोण गुरे वासरे. जाली सकळ निश्चिंती, भांडवल सेन माती, झुळझुळीत भिंती, वृंदावनी तुळशीची. तुका म्हणे देवा अवघा निरविला हेवा, कुटुंबाची सेवा तोची करी आमुच्या. तुकाराम महाराज स्वतःबद्दल म्हणतात, आम्ही नेहमी दैववानच आहोत, कारण निष्कांचन चोर आमच्याजवळ यायला भीतात. आम्ही भिक्षा मागायला बाहेर गेलो की मागे कुत्री आमचे घर राखतात. अशी कोणाची नांदणूक आहे का ते सांगा. तशी नसेल तर घरादाराचे व्यर्थ कष्टच होतील. थोरपणा जर अंगी आणावयाचा असेल तर तो आमच्यासारखा आणा. आम्ही मोठ्या कष्टाने असे अक्षय आणि खरे घर केले आहे की त्या घराला एरंडाची आणि शेराची लाकडे वापरलेली आहेत. ती दुसऱ्याचा भार सहन करीत नाहीत. याचा अर्थ असा की घराच्या बांधणीसाठी आम्ही फारशी चिंता केली नाही. आमचे द्रव्य आणि धान्य लोकांच्या घरोघरी भरलेले आहे. आम्ही कामापुरती भिक्षा मागून पोट भरतो. गोठे बांधून गोरेढोरे कोण जतन करीत बसेल? सर्व बाबतीत आम्ही निश्चिंत आहोत. सेन आणि माती हीच आमची सामग्री. सेना मातीने सारवलेल्या भिंती आणि तुळसी वृंदावने स्वच्छ आहेत. अहो काय सांगू, देवाने आमची सर्व विषयांची हाव नाहीशी करून टाकली आणि आमच्या कुटुंबाची सेवा तोच करीत आहे. ओ.